यानंतर विनंती करतोय आदरणीय संजय जाधव सर यांना, कृपया आपली कविता व्यक्त करावी.
माझ्या कवितेचं नाव आहे मराठी माझी. मराठी माझी आळवीते आळवीते गोड अभंग. मराठी माझी आळवीते आळवीते गोड अभंग. सज्जनांच्या संगतीने होते कीर्तनात दंग. मराठी माझी नाचते नाचते भारुडांत. मराठी माझी नाचते नाचते भारुडांत. गावरान गोडव्याने प्रियजन मानसांत. मराठी माझी गरजते गरजते शूरांचे पोवाडे. मराठी माझी गरजते गरजते शूरांचे पोवाडे. डफावर शाहिरांच्या उमटती बोल खडे. मराठी माझी भेटते भेटते कथा कादंबरीत. मराठी माझी भेटते भेटते कथा कादंबरीत. सुख दुःख जनाचे मांडीते पाना पानात. मराठी माझी नटते नटते रंगभूमीवर. मराठी माझी नटते नटते रंगभूमीवर. अन गाजवीते राज्य मराठी मना मनावर. मराठी मना मनावर. धन्यवाद.